कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाडमधील मारहाण संदर्भात माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी या प्रकरणावर तीव्र नाराजी व्यक्त करत विकास गोगावले यांच्यावर टीका केली आहे.
काय सांगाल, अ, महाडमध्ये जो प्रकार झालेला आहे, ज्या पद्धतीनं वातावरण तापलेलं आहे, शिंदे शिवसेना आणि कार्यकर्त्यांमध्ये राष्ट्रवादीचा संघर्ष पाहायला मिळाला, काय आपली प्रतिक्रिया आहे?
विकास गोगावले आणि त्याच्या टोळीने जो आज भ्याड हल्ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सहकाऱ्यांवर केला, गाड्यांची मोडतोड त्यांनी केली, गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असलेला हा माणूस हा गेले दहा बारा वर्ष जणू काय आम्हीच महाडचे मालक, आम्हीच तिथले राजे अशा प्रकारे त्या ठिकाणी त्याची वर्तणूक आहे. आणि त्याचाच भाग म्हणून ज्यावेळेस त्यांना लक्षात आलं की महाडची जनता ही त्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून टकमक टोक दाखवणार आहे, हे ज्यांना जेव्हा लक्षात आलं मग ते मूळ रूपावर ते त्या दिवशी म्हटले कुठेतरी ही बाजू बघितली आमची, ही बाजू बघितली नाही, आज ही बाजू पण त्यांनी जी आहे ही आज त्यांच्या कृतीतनं गुन्हेगारी पार्श्वभूमीची आहे, जे ते त्या दिवशी बोलले हे त्यांनी आज दाखवून दिलं.
अ, उपाध्यक्षाला मारहाण झालेली आहे, गाड्यांची तोडफोड झालेली आहे, वरिष्ठ पातळीवर काय भूमिका घेतली जाईल, पोलीस प्रशासनाला काय आव्हान आहे?
मी पोलीस प्रशासनाला विनंती करेन, त्याचबरोबर निवडणूक आयोगाला विनंती करेन, अशा ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसाला त्याचा योग्य पद्धतीने त्याची जे काय ठिकाण आहे हे पोलीस यंत्रणेने त्याला त्या ठिकाणी न्यावं आणि महाडला भयमुक्त, दहशतमुक्त करावं, एवढीच विनंती मी प्रशासनाला करतो.